बाजरीची भाकरीचा जास्त आहे आज महत्त्व आहे, पण जर नसेल तर ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि गोडामध्ये तुम्हाला जिलेबी. आज श्वानांना नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजे अगदीच बघा ना, आपण श्वानांना म्हणजे कुत्र्यांना ना गोड दिलं तर ते पिसाळतात वगैरे असं म्हटलं जातं. तर ते जर गोड नसेल द्यायचं, म्हणजे तुम्हाला जर इच्छा नसेल द्यायची, तर आपण काय करू शकतो, फक्त एक नखभर फक्त आपल्याला जिलेबीचा तुकडा किंवा जी बुंदी असते ना, बुंदीचे लाडू म्हणजे मोतीचूर लाडू, त्यातला एक थोडासा तुकडा आपल्याला श्वानांना द्यायचा आहे आज नैवेद्य म्हणून. कारण कालभैरवांचं आसन अत्यंत प्रिय असं आसन आहे, कुत्रं म्हणजे श्वान, तर त्यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये जर तुम्हाला नाहीच मिळालं ना, म्हणजे ॲक्च्युली काळ्या काळ्या श्वानांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा, पण समजा काळा श्वान नाही मिळाला तर काय कराल, पांढरं असेल, कुठल्या पण कलरचं असेल त्यांनाच द्या. आपल्याला मनोभावे करायचं आहे. अगदीच नाही मिळालं तर जे उपलब्ध.